नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी अगदी 3च साहित्य वापरून पेढा बनवणार आहोत. अगदी छान होतो आणि पटकन होतो. बघू शकता अगदी छान पेढा तयार झाला आहे. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे, त्यातील 2 ते 3 चमचे तूप आधी घालायचं. यावर मी बेसन घातलं आहे. तर इथे मी 1.5 वाटी बेसन घेतलं आहे, हे आपण भाजून घेऊ. 5 मिनिटं झाली आहे, बेसन थोडं भाजलं गेलं. त्यानंतर परत आपण यामध्ये तूप घालायचं. तर इथे मी 5 चमचे तूप परत घातलं आणि परत हे 6 ते 7 मिनिटे भाजून घेऊ. 7 मिनिटं झाली, बेसन थोडं भाजलं गेलं पण ते अजून कोरडं आहे आणि त्याचा छान रंगही बदलला आहे. तर पुन्हा आपण याला थोडा वेळ 2 ते 3 मिनिटे पुन्हा भाजून घेऊ. तर बघू शकता अगदी छान भाजून झालं आहे, पण अजून ते कोरडं आहे. त्यामुळे उरलेले 2 चमचे तूप घालून मी पुन्हा याला भाजून घेतलं. तर बघू शकता अगदी छान भाजलं गेलं आहे आणि 20 मिनिटं लागले हे पूर्ण प्रोसेसला. यावर शेवटी थोडा पाण्याचा हपका मारायचा आणि 1 मिनिटात शिजून गॅस बंद करायचा. त्याला आपण थंड करून घेऊ. तर बघू शकता थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मी पिठी साखर घातली आहे. पिठी साखर घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये वेलची पूड घातल्यानंतर हे आपण छान पीठ मिक्स करून घेतलं आणि याला असं छोटा गोळा घेऊन पेढ्याचा आकार द्यायचा. नंतर यावर मी ड्रायफ्रूटचे काप लावले आहे. जर काजू बदामाचा एक काप लावला तरी चालेल. या पद्धतीने अगदी सिंपल आणि सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते. तर याला सेट होण्यासाठी मी 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं. 2 तासानंतर बघू शकता अगदी छान असा पेढा आपला तयार आहे. आणि बेसन छान भाजल्यावर हा छान चवीला पण खूप सुंदर लागतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.